इयत्ता बारावीच्या परीक्षा केंद्रावर शिक्षकच खिडकीतून विद्यार्थ्यांना कॉपी पुरवत असल्याचा आरोप करत नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. आलेगाव तालुका पातूर येथील विजयाताई देशमुख कनिष्ठ महाविद्यालयातील परीक्षा केंद्रात हा प्रकार घडला आहे. आलेगाव येथील केंद्रावर असलेल्या आठ वर्गांपैकी पाच वर्गात सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. मात्र तीन वर्गामध्ये कॅमेरे हे कार्यरत नसल्याचा त्याचा गैरफायदा घेतला जात आहे. महाविद्यालयाच्या मागच्या बाजूस देखरेखीचा अभाव असल्याने तेथे शिक्षक व बाहेरचे व्यक्ती ही खिडकीतून विद्यार्थ्यांना उत्तरे पुरवताना आढळून आले. बुधवारच्या पेपर दरम्यान हा प्रकार पाहणाऱ्या नागरिकांनी संताप व्यक्त केला. यंदाच्या परीक्षेत कॉपी प्रतिबंधासाठी काटेकोर उपाययोजना करण्यात आली. ज्या शाळा कॉपी प्रकरण आढळून येईल त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, दोषी शिक्षकांवर गुन्हे दाखल केले जातील असं स्पष्ट आदेश असतानाही आलेगाव केंद्रावर शिक्षकच विद्यार्थ्यांना मदत करत असल्याचा प्रकार उघड झाल्यानं आता प्रशासनाची भूमिका काय राहणार याकडे लक्ष लागलं आहे.
श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ यांच्या वतीने भव्य महिला शिवशोभायात्रा दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता. स्थळ छत्रपती संभाजी महाराज चौक, जुना पुणा नाका, सोलापूर. मार्ग छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी चौक येथून डाळिंब आड मैदान येथे सांगता. या शोभायात्रेत महिला शिवभक्तांनी पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येत उपस्थित राहावं. शोभायात्रेत सहभागी उत्कृष्ट महिला शिवभक्त या पारंपरिक वेशभूषा स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलंय. यामध्ये आकर्षक बक्षिसांचंही आयोजन करण्यात आले. प्रथम बक्षीस पाच हजार रुपये, द्वितीय बक्षीस तीन हजार तर तृतीय बक्षीस दोन हजार रुपये. ट्रस्टचे अध्यक्ष पद्माकर नाना काळे, उत्सव अध्यक्ष सी ए सुशील बन.